मराठा आरक्षणासाठी कोंडी येथे रास्ता रोको आंदोलन. संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आवाहनानंतर आज दिनांक चोवीस रोजी उत्तर सोलापूर तालुक्यातील कोंडी या गावी राष्ट्रीय महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. समस्त मराठा समाज कोंडी ग्रामस्थांच्या वतीने मराठा आरक्षणाचा सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी कोंडी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. या आंदोलनात कोंडी येथील वारकरी सुद्धा सामील होऊन शासनाचे लक्ष वेधले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा बंदोबस्तासाठी तैनात होता.
गोष्ट होता त्यांची थांबवतो. मराठा समाजाला आरक्षणाची का गरज आहे? आज मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांची अवस्था अशी झालेली आहे ना, शिक्षणासाठी खर्च हा अतिशय वाढलेला आहे, उत्पन्नाची बाजू कमी झालेली आहे. वारंवार शेतकऱ्यावर जे संकट आले, या नालायक सरकारने शेतकऱ्याच्या कुठल्याच हमीभाव नाहीये. एक निर्यातबंदी यांनी उठवली, हजारो कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. शेजारच्या राष्ट्रामध्ये दोनशे पन्नास रुपये किलो कांदा आहे, आपल्या दहा रुपये किलो कांदा.
संदीप.
शेतकऱ्याला एक दहा रुपये खर्च येतात, पण काय त्याच्या हातात राहणार आहे.
संदीप.
आणि मराठा समाज हा ऐंशी टक्के शेतकरी वर्गात.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.